आता पाणी कमी आहे, कडेकडेने चाललो आहे आम्ही आता असं साईड साईडने. पुढे तन्मय आहे, दोन मित्र देखील आलेले आहेत, गावातलेच आपले मित्र आहेत. सो श्रावणामध्ये मित्रांनो फिरायला हीच मजा असते की ऊन पावसाचा खेळ आपल्याला बघायला मिळतो जास्त करून, आणि पाऊस पण जरा कमी असतो, त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी आहेत ना त्या आपल्याला पाहायला मिळतात. तर संपूर्ण अगदी हे धरण आहे आणि ते मंदिर आहे. ॲक्च्युली त्या मंदिरामध्ये आपण जाऊ नाही शकत आहे. तर काय ना मित्रांनो, येताना आम्ही खालून आलो त्या पानाची इथून, जाताना आम्ही जरा वरून चाललेलो आहोत. जरा म्हटलं थोडं फिरूया देखील, फेरफटका मारूया. स्वयंभू असं मित्रांनो हे मंदिर आहे, sheldi या गावामध्ये असणारं हे सुंदर असं मंदिर जे आज आपण पाहतोय. नमस्कार मित्रांनो, मी विनायक भाई तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या हक्काच्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण चाललेलो आहोत एका अशा मंदिराला भेट देण्यासाठी जे मंदिर chiplunात राहून मी देखील अजून बघितलेलं नव्हतं. म्हणजे धरणाच्या मध्ये असणारं हे मंदिर आहे आणि स्वयंभू मंदिर आहे मित्रांनो, सुंदर आहे. आणि आता कसं आहे, श्रावण देखील चालू आहे, तर म्हटलं अशीच काही जी ठिकाणं आहेत त्या ठिकाणात आपण भेट देऊ, जेणेकरून तुम्हाला देखील जी ठिकाणं आहेत ती व्हिडिओच्या माध्यमातून बघता येतील. सो समोर बघा, क्लायमेट देखील आता अगदी मस्त झालेलं आहे. सो चला मित्रांनो, एकंदरीत आपल्या आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. व्हिडिओमध्ये बनून राहा, तुम्ही खूप सुंदर प्रेम देता मित्रांनो व्हिडिओंना, ह्याच्या आधी देखील बघितलं मी. So thank you so much. So चला एकंदरीत आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, समोरचं क्लायमेट बघा, काय सुंदर क्लायमेट झालंय बघा. आणि आज पाऊस पण जरा कमी आहे, त्यात ऊन पडलंय, त्यामुळे एक वेगळंच वातावरण तयार झालेलं आहे. श्रावणामध्ये आता आपण चाललेलो आहोत एका मंदिराचं दर्शन घेण्यासाठी. सो श्रावणामध्ये मित्रांनो फिरायला हीच मजा असते की ऊन पावसाचा खेळ आपल्याला बघायला मिळतो जास्त करून, आणि पाऊस पण जरा कमी असतो, त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी आहेत ना त्या आपल्याला पाहायला मिळतात, आरामात अगदी एक्सप्लोअर करता येतं. त्यामुळे मी मोस्टली आहे ना श्रावणामध्येच फिरतो. सो चला मित्रांनो, आता डायरेक्टली पुढे कळंबस्ते फाटा आहे. सो कळंबस्ते फाट्यातनं आपण आज जाऊया आणि मग त्यानंतर sheldi या ठिकाणी आपण पोहोचणार आहोत. सर्व काय तुम्हाला डिटेल इन्फॉर्मेशन आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. सो व्हिडिओमध्ये मित्रांनो बनून राहा. सो आता इथूनच पुढे मित्रांनो कळंबस्ते फाटा लागणार आहे. माझ्या डाव्या हाताला तो फाटा आहे, तिकडून आता आपण आज जाणार आहोत सरळ, आणि आमडसमधून आतमध्ये भेलसे मार्गे मग आपण sheldiमध्ये जाणार आहोत. सो काय काय गोष्टी आहेत ज्या ठिकाणी तुम्ही चुकू शकता ते मी दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेन. हे बघा, तुम्ही आता माझ्या डाव्या हाताला बघताय ना, हा आहे कळंबस्ते फाटा, जिथून आता आपण आतमध्ये जाणार आहोत. हे बघा, आज शिरलो आता आपण इथून, आणि सरळ जायचे तुम्हाला अगदी आमडसपर्यंत, कुठे काय टर्न वगैरे घ्यायचं नाहीये. तर मित्रांनो, आता आपण आमडसमधून आतमध्ये शिरलेलो आहोत, पण जे गाव आहे ना मित्रांनो, सुंदर गाव आहे. म्हणजे आता भेलसाई करत आपण चाललेलो आहोत.
आणि सुंदर गाव आहेत मित्रांनो. म्हणजे जसं जसं आपण आतमधल्या आतमधल्या गावातून फिरतो ना तसं आपल्याला एक भारीच वाटतं. सो चला एकंदरीत व्हिडिओमध्ये बनून राहा, अजून भारी भारी गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो आता आपण पोहोचलेलो आहोत बरोबर त्या फाट्याच्या इथे. बघू शकता आपण मगाशी येताना भेलसेकडून असं आलेलो आहोत आणि ह्या साईडला मोठं असं पटांगण लागलेलं आहे. आता आपल्याला जाताना इकडूनच वरती जायचं आहे. मगाशी इथे काका त्यांना आपण विचारलं, सो इथून वर जायचं आहे. तुम्ही जर कधी आलात तर इथे असं काय पोस्टर वगैरे लावलेलं नाही आहे, पण हे पटांगण लक्षात ठेवा आणि मग तिथूनच असं उजव्या हाताला वरती जायचं आणि हाच रोड अगदी सरळ पकडायचा आहे. माझ्या मते ते बोलत होते की रोड जरा पुढे खराब आहे, सो आता बघूया आपण पण पण ह्याच रोडनी तुम्हाला अगदी असं सरळ जायचं आहे वरती. मग सरळ तुम्ही अगदी त्या धरणापर्यंत पोहोचून जाल. सो चला आपण देखील आहे ना आता ह्याच रोडनी सरळ जाऊया. मित्र आता आपण पोहोचलो आहोत बरोबर शेल्डीच्या त्या धरणावर. बघू शकता माझ्या पाठीमागे सुंदर अशा प्रकारे मित्रांनो हे धरण आहे. इकडे आपण गाडी पार्क केलेली आहे आणि ते जे मंदिर आहे ना ते तिकडे समोर आहे, ते बघा दिसतं ना छोटंसं. आपल्याला इथूनच सरळ जायचं आहे, पण जरा म्हटलं थोडंसं थांबूया आपण, कारण जो काय नजारा आहे ना मित्रांनो खरोखर सुंदर अप्रतिम. कोकणामधली काय काय ही जी गावं आहेत ना मित्रांनो आतमधल्या आतमधल्या खूप सुंदर वाटतात. ॲक्च्युली कसं आहे ना, रेंज नसू दे काय फरक पडत नाही, पण जे काय आपण म्हणतो ना एक सुख शांतता या ठिकाणी आपल्याला फार अगदी सुंदर पाहायला मिळते. वा मजा आली एकंदरीत. आज तन्मय देखील आपल्यासोबत आलेला आहे. सुंदर वाटतंय, माहोल झालाय ना एक नंबर. बघा तिकडे थोडंसं ऊन दिसतंय, इकडे थोडीशी मळप आहे. आपण सरळ जाऊया आता त्या मंदिराच्या इथे जाऊया, कारण ते आपल्याला मंदिरात शूटिंग करायचं आहे. मित्रांनो कसं आहे ना, गाडी पाठीमागेच लावली, गाडी काय जाऊ शकली असती, पण म्हटलं नाही जरा थोडं चालूया आपण, कारण सह्याद्रीचा आनंद आहे ना नुसतं गाडीवरून नाही घ्यायचा कधी पण. सो थोडं म्हटलं जरा चालूया, मजा मस्ती देखील करूया. आपल्यासोबत ह्या गावातली दोन मुलं देखील आहेत. माझ्या मते ते तिकडे पुढे थांबलेत, ते हातवार केलं त्यांनी मला की पुढे येतोय म्हणून, पण बघूया आले तर खूप उत्तम होईल. कारण हे जे मंदिर आहे ते पाण्यामध्ये आहे, जाऊ तर नाही शकणार आपण आतमध्ये अजिबात, कारण कुठे काय ऑप्शनच वाटत नाही जाण्यासारखा, कारण चारी साईडने बघाल ना तर पूर्णपणे अगदी पाणी आहे. काय वाटतं मग तुला मंदिर बघून?
हो.
chiplunात बघितलं होतंस काय? हा
मंदिराचं हाय काय नाही.
नाही ते पाण्याच्या मध्ये आहे, पण आता आपण जाणार कसा हा मोठा प्रश्न आहे.
हम्म. तिकडं ना भेटेल वाटतं, ती पोरं सांगतील ना.
पण काय वाटतं तुला एकंदरीत ह्या गावाबद्दल काय सांगशील?
गाव खूप छान आहे आणि हे मंदिर पण खूप भारी आहे. पर्यटकांना ज्यांना माहीत नसेल त्यांनी इथं या, बघायचा आनंद घ्या.
ओके चला मित्रांनो आपण आपली पायपीट चालू ठेवूया. थोडंसं चालायचं, जास्त काय नाही आता. मग आपण सरळ आहे ना त्या ठिकाणी पोहोचून जाऊ. सुंदर वाटतंय, सुंदर.
मित्रांनो, आता आपण चाललेलो आहोत ते मंदिर बघायला. काय आहे ना, तिकडून जाणार होतो पण तिकडून काय दिसणार नाही एक्झॅक्ट, त्यामुळे म्हटलं आता इकडून जाऊया. असं थोडंसं पाणी आहे तिथून, मग आता आपण साईड साईडने जाऊया, कारण कसं आहे ना, जास्त काय रिस्क घ्यायची नाही. तुम्ही जर इथे आला तरी काही जास्त रिस्क घेऊ नका, कारण पाण्याचा फ्लो कधी वाढेल काय सांगता येत नाही. आता पाणी कमी आहे, कडेकडेने चाललो आहे आम्ही आता असं साईड साईडने. पुढे तन्मय आहे, दोन मित्र देखील आलेले आहेत, गावातलेच आपले मित्र आहेत. सो त्यांच्या मदतीने आता आपण चाललेलो आहोत, साईड साईडने जाऊया. वा, कारण बघाल ना तर संपूर्ण अगदी हे धरण आहे आणि ते मंदिर आहे. ॲक्च्युली त्या मंदिरामध्ये आपण जाऊ नाही शकत आहे, कारण का ऑप्शनच नाही आहे. उन्हाळ्यामध्ये ते म्हणतात की तुम्ही जाऊ शकता, आता नाही जाऊ शकत आपण. सो साईड साईडने जाऊया. मित्रांनो, आता आपण येऊन पोहोचलो आहोत बरोबर अगदी जवळ. कसं आहे ना, आतमध्ये आपण जाऊ शकत नाही आहे, कारण काय मार्गच नाही. तुम्ही आता बघू शकता सर्वत्र अगदी पाणी आहे आणि स्वयंभू असं मित्रांनो हे मंदिर आहे. sheldi या गावामध्ये असणारं हे सुंदर असं मंदिर जे आज आपण पाहतोय. खूप छान वाटलं, कारण chiplunमध्ये मित्रांनो अशा प्रकारची हिडन मंदिरं मी अजूनपर्यंत बघत आलेलो होतो, पण पाण्यामध्ये असलेलं, ते पण धरणाच्या पाण्यामध्ये मधोमध असलेलं हे असं मंदिर मी पहिल्यांदाच बघतोय. खूप छान वाटलं. थोडं सिनेमॅटिक पद्धतीने आता आपण बघूया, थोडं झूम देखील करतो जेणेकरून तुमच्या प्रॉपर अगदी लक्षात येईल. आणि बघू शकता संपूर्ण अगदी हा असा धरणाचा परिसर छान वाटतोय. वा. तर मित्रांनो, आज आपण शेल्डीमध्ये आलो होतो मंदिर बघण्यासाठी आणि कसं ना खूप सुंदर मंदिर आहे, धरणाच्या मधोमध असलेलं हे मंदिर आहे. आणि हे मंदिर बघण्यासाठी ना आपले दोन मित्र आहेत शेल्डीतले, त्यांची आपल्याला खूप चांगली मदत मिळाली. सो मित्र, नाव कसं का तुझं?
माझे नाव स्वप्नील तुकाराम कांदेकर.
माझे नाव आयुष हरिश्चंद्र खंबे.
ओके, आपला मित्र आहे एक शुभम मळदे, त्याच्या मित्राकडून आपल्याला कॉन्टॅक्ट झाला होता, त्यामुळे आपण ह्या ठिकाणी आलो आणि यांची खूप मदत झाली. कारण तुम्ही बघाल ना, आपण गाडी तिकडे पार्क केली, तिकडून मग आपल्याला इकडे यावं लागलं. त्यामुळे कसं आहे, लोकल माणसं असतील तर आपल्याला जरा ब चांगलं पडतं, कारण ह्या बघाल ना तुम्ही संपूर्ण हे अगदी असं धरण आहे आणि पाणी पण खूप जास्त आहे, त्यामुळे कुठून कसं जायचं ह्याची अगदी तंतोतंत माहिती आपल्याला यांच्याकडून मिळाली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सो तुम्हाला देखील मित्रांनो इथे यायचं असेल तर या तुम्ही, फक्त कसं आहे सावकाश या आणि पाण्याचा अंदाज घेऊन या, कारण बघा तुम्ही संपूर्ण धरण आहे आणि आतमध्ये पाण्याच्या बरोबर मधोमध हे असं म्हणजे म्हणायला गेलं तर मंदिर आहे. सो जास्त काय आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करू नका, कितीतरी म्हणजे असं पोहण्याचं वगैरे तुम्हाला म्हणजे एक म्हणतो ना आपण अंदाज असला तरी पण जाण्याचा प्रयत्न करू नका, कारण शेवटी धरणाचं पाणी आहे. सो किती खोली असणार आहे काय असणार आहे एवढा आपल्याला अंदाज नसतो. सो एकंदरीत बाकीचा परिसर हा खूप सुंदर आहे, छान वाटलं. सो एकदा नक्की व्हिजिट करा. तर काय ना मित्रांनो, येताना आम्ही खालून आलो त्या पाण्याची इथून, जाताना आम्ही जरा वरून चाललेलो आहोत. जरा म्हटलं थोडं फिरूया देखील, फेरफटका मारूया. बऱ्याच दिवसांनी सह्याद्रीमध्ये असा फेरफटका मारतोय, खूप दिवसांनी हा, जवळजवळ ह्या वर्षी कोणता ट्रेक झालेला नाही आपला पावसामध्ये, पण आज म्हटलं जरा चालूया, जाम भारी वाटतंय.
पाणी पण कमी आहे रे आज. हां. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण sheldi गावामध्ये असलेलं हे सुंदर श्री स्वयंभू असं भगवान शंकरांचं धरणाच्या मधोमध असलेलं मंदिर पाहिलं. खूप छान वाटलं. कसं ना मित्रांनो, ह्या ज्या काही गोष्टी आहेत ना त्या खरोखर एकदा ना एकदा तरी पहा. कोकणामध्ये येत आहे ना मित्रांनो, तर समुद्रकिनारे म्हणा किंवा बाकीच्या काय गोष्टी आहेत त्या आपण पाहतोच, पण कुठेतरी ज्या काही प्राचीन गोष्टी आहेत ना मित्रांनो, त्या देखील पाहण्याचा नक्की प्रयत्न करा आणि तोच कुठेतरी प्रयत्न आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून नेहमी होत असतो. सो एकंदरीत मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा काही गोष्टी दाखवलेल्या आहेत. सो तुम्हाला एकंदरीत ही व्हिडिओ कशी वाटली ते मला कमेंट करून जरूर कळवा आणि तुमच्या काही गोष्टी किंवा जर काही queries असतील तर ते देखील मला सांगा. भेटू कोकणातल्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.